नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, तर तुम्हाला दाखवतो आमच्या घरी मांडलेली देवी कशी आहे आणि शेवटचा गुरुवार काय काय केले जाते ते तुम्हाला दाखवतो. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला सजवलेली देवी दाखवतो, महालक्ष्मी देवी. हे बघा, सुंदर असा मुकुट आहे. हे बघा, या साईडला बांगड्या वगैरे लावलेल्या आहेत, वेणी घातलेली आहे. इकडे 5 फळं वगैरे ठेवण्यात आले आहेत. हे बघा, बघा ही देवी सुंदर प्रकारे सजवलेली आहे बघा. त्यानंतर इथे पुस्तके वगैरे ठेवली आहेत, कारण हा शेवटचा गुरुवार आहे. हे बघा, इथे प्रसाद वगैरे ठेवण्यात आले आहे, कारण पाया पडायला बायका वगैरे येतात, त्यासाठी पुन्हा एकदा बघा. चला आता आपण पोथी वाचायला बसणार आहोत. त्या प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व एकूण 8 गुरुवार होईपर्यंत श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारापासून येणारे सर्व गुरुवार हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला वेगळे महत्त्व आहे. एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्या बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य, नंतर कुटुंबियांसमवेत भोजन करून उपवास सोडावा. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने महालक्ष्मी ओळखली जाते. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयालू होता आणि प्रजादक्ष होता.
4 वेद, 6 शस्त्रे, 18 पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्य होते, 7 पुत्र आणि त्यानंतरची एक झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले आणि राजाच्या राजप्रासादी राहावे, त्यांनी राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहील तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एक म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे ल्याली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालात दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझे नाव काय, तुझे गाव काय, काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझे नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील, तुला त्या कशा भेटतील, पुन्हा तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील, तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू राहिली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाले. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भारला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ते आता राणीपदावर बसले आहे. पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करेन, ते नेमाने उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापल्याने उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आली, जा इथून. तिने पुढे पाव होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबाळाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाले. तिला राजवैभव मिळाले व लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला. पण इकडे बलभद्रा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती, ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवशी भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4 दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला होता. हे ऐकून सुरतचंद्रिकेला आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोचली. तिला तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होते. श्यामबालाने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आले. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राजव्यापी झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही. या राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालाला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती परत आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेरातून काय आणले? श्यामबालाने बरोबर आणलेल्या हंड्यावरचे बोट दाखवले. मालधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांब म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याही पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी. मालधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आले. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाले. मालाधराने तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. श्री
हे बघा, आज आहे बटाटा पुरी, शेवटचा गुरुवार स्पेशल मार्गशीर्षचा. हे बघा, पुरी होते आता देवीच्या प्रसादासाठी. बघा, या आहेत आमच्या 602 वहिनी आणि या किती आहेत? 506, 505.
बापरे, विसरले आता पिकनिकला गेलो नाही म्हणून.
राहू दे राहू दे, होत आहे होत आहे, पडून घ्या पडून घ्या, गायब आहे तू. हे बघा, अशा पद्धतीत प्रत्येकाच्या घरी महिला जातात पाया पडायला. बघा, आपण आपल्या ग्रुपमधल्याच आहेत 505 मधल्या वहिनी, ज्या की मालवणला आल्या नव्हत्या. मालवणला आमच्या दोघांमध्ये कॅन्सल झाले, त्यातले ह्याच आणि यांचा हजबंड आला नव्हता.
अहो झोपला तो, त्याला झोप आली आणि हॉल पासून बेडरूम पूर्ण रंगवून ठेवलं काळे.
बघा इथं.
पिकनिकला नाही म्हणून आता व्हिडिओ करा माझा.
घ्या घ्या, तीर्थ घ्या तीर्थ. अरे काय कोण भांडे बिंडे ठेवलीत ना वाटतं यावेळी. सर्व सर्व बिल्डिंग वाले गरीब आहेत.
हो, ते जाऊ दे, तो दीपक आहे की नाही बघा.
अरे दीपकला कोण मारणार आहे?
हो, काय झालं मला काय कळलं नाही, मी आता मेसेज बघितले.
हे बघा, घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक बाईला हल्दी कुंकू लावला जातो, त्यानंतर पाया वगैरे पडतात आणि वाण पण दिला जातो. खूप लोक येणार आहेत आपल्या घरी पण. अखिल भारतीय केली वाटप संघटना. बघा, <laughs> मार्गशीर्ष महिन्यात केल्यानं डिमांड आहे. बघा, केली पुस्तक.
हो, वरती पण या.
वरती.
602 मध्ये.
मेसेज नाही टाकला का? मेसेज नाही टाकला मी ना?
मी म्हटलं सगळ्या येतील आता.
मेसेज चुकीचा टाकले नाही.
त्या बोलावून घ्यायचं.
मी काय म्हणते, माझा तर मोठा जोकच झाला.
सगळे
काय केलं?
सकाळी चुकून मी नेट सकाळी चालू केलं ना, तर काल रात्रीचा मेसेज
हा.
मेसेज टाकला नाही
पडला
हा,
उद्या.
सकाळी.
सकाळी. ओके, असं आहे काय? तर मी म्हणते.
तरी माझी दीदी पण नाही बोलायला, बाजूच्या आल्या ना तेव्हा ते बोलायला लागल्या की तुमचं उद्या आहे ना.
या आपल्या बिल्डिंग मधल्या चार शर्टवाल्या वहिनी आहेत, त्या पण आता पाया पडतायत. अशा प्रत्येक महिला येणार, पाया वगैरे पडणार, कुंकू वगैरे लावून मग वाण देतात. या बघा, आता काकी वगैरे आलेत. तो सुशांत आहे आमच्या ग्रुप मधला सर्वात शांत माणूस, <laughs> बडबड करणारा माणूस. त्याची आई आहे, या वहिनी आहेत, या दोन्हीकडे काकी आहेत, या साईडला बसलेत त्या दीपकच्या मम्मी आहेत. तर अजून खूप साऱ्या बायका येणार आहेत बिल्डिंग मधल्या. हे बघा, तर अशा पद्धतीने साजरा होतो मार्गशीर्ष मधला लास्टचा गुरुवार. आता देवीला प्रसाद ठेवूया. बघा प्रसाद मध्ये काय आहे.
सगळे आले. तुम्ही ग्रुपवर नाही टाकलेला.
हे बघा, आता प्रसाद देवीला ठेवलाय. पुरी आहे, भात आहे, पापड, श्रीखंड, बटाटा आणि इथे आहे पनीरची भाजी. तर बघा, या पद्धतीने Margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार महिला साजरा करतात. एकमेकींना हळदी कुंकू लावून काही ना काही वस्तू एकमेकींना दिल्या जातात आणि त्यातूनच महिलांमधील प्रेम वाढवला जातो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.